नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो हवामान अंदाज 11 या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघूया की आज कोणत्या जिल्ह्यात जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच मित्रांनो, आज रविवार 2 तारीख, तर 8 वाजलेले आहेत. तर आपण बघूया 8 वाजेचं वातावरण कसं राहणार आहे. तर 8 वाजेचं वातावरण मुंबई, सांगली, पणजी, हुबल्ली, बल्लारी, सोलापूर, नंद्याल, हैदराबाद, नांदेड, औरंगाबाद, नाशिक, सुरत, अकोला, जळगाव, तसंच मंगळुरू, बँगलुरू, नंद्याल या भागांमध्ये पण आपल्याला सकाळच्या 8च्या सुमारास ढगाळ वातावरण राहणार आहे. तसंच रामगुंडम, जगदलपूर, रायचूर, तसंच विशाखापट्टणम, चंद्रपूर, नाशिक, नांदेड, अकोला, नागपूर, चंद्रपूर, इंदोर, जगदलपूर, कोरबा, अहमदाबाद, भोपाळ, तसंच कोटा, झाशी, इलाहाबाद, सिंगोली, धनबाद, मऊ, उदयपूर या भागांमध्ये पण आपल्याला 8च्या सुमारास ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच विजयवाडा, विशाखापट्टणम या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच रत्नागिरी, डोपली, सातारा, अकलूज, सांगली, सोलापूर, कलबुर्गी, बीदर, लातूर, बीड, पुणे, पालघर, लोणार, पुसद या भागांमध्ये पण आपल्याला सकाळच्या 8च्या सुमारास ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच आपण बघितलं की 12च्या सुमारास, 1च्या सुमारास आपल्याला लातूर, नांदेड, पुसद, लोणार या भागांमध्ये आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच पुणे, सातारा, पालघर, तसंच नाशिक, मालेगाव, पुणे, तसंच आपण बघितलं की वलसाड, सुरत, नंदुरबार, जळगाव, खंडवा, औरंगाबाद, लोणार, अमरावती, आदिलाबाद, चंद्रपूर, रामगुंडम, नांदेड, लोणार, औरंगाबाद, अहमदनगर, लातूर, बीदर, कलबुर्गी, हैदराबाद, सिद्दीपेठ, सातारा, रत्नागिरी, डोपली, पुणे, सांगली, पणजी, सिरसी, रायचूर, कर्नूल, डोरनाला, अनंतपूर, जोधपूर, तसंच विशाखापट्टणम, जगदलपूर, नागपूर, नंदुरबार, गोंदिया या भागांमध्ये पण आपल्याला 2च्या सुमारास, 1च्या सुमारास कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच अकोला, जळगाव, तसंच वरंगल, अकलूज, खमम, विजयवाडा, हुबल्ली, दावणगेरे या भागांमध्ये आपल्याला फक्त ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच बघितलं की 4च्या सुमारास सोलापूर, हैदराबाद, बल्लारी, नंद्याल या भागांमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच रायपूर, जगदलपूर, विशाखापट्टणम, विजयवाडा, पणजी, हुबल्ली, मुंबई, पुणे या भागांमध्ये पण आपल्याला सकाळच्या 4, संध्याकाळच्या 4च्या सुमारास ढगाळ वातावरण राहील व कमी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तसंच मित्रांनो, बघितलं की संध्याकाळी 8च्या सुमारास फक्त सोलापूर, विजयपूर, बीड, अहमदनगर, तसंच पुसद, नलगोंडा, विजयवाडा, रायचूर, कर्नूल, प्रतूर या भागांमध्ये फक्त आपल्याला रविवारी 8च्या सुमारास ढगाळ वातावरण राहणार आहे. तसंच कमी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तसंच गोकाक, सांगली, सातारा, हुबल्ली, कोप्पल, बल्लारी, सिरसी, दावणगिरी, अनंतपूर, प्रतूर, हिंदपूर, तसंच बेंगलुरू, बल्लारी, कलबुर्गी, हैदराबाद, सिद्दीपेठ, वरंगल, रामगुंडम, लातूर, लोणार, चंद्रपूर, अकोला, अमरावती, तसंच विजापूर, जगदलपूर, गुरेटू, राजमहेंद्रवरम, तसंच डोरनारा, ओंगोर या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहणार आहे फक्त. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत. तर लोक धन्यवाद.